समाजसेवक तथा ॲडव्होकेट विनायक बापू पोळ व समाजसेविका निवेदिता पोळ यांनी कोरोनाच्या संकट काळात बेरोजगार झालेल्या नागरिकांना एक मदतीचा हात देत आमदार गणेश नाईक, माजी खासदार संजू नाईक, माजी आमदार संदीप नाईक यांच्या नेतृत्वाखाली प्रभागातच नव्हे तर संपूर्ण ऐरोली जनतेला लॉकडाऊनमध्ये अन्नदान असो वा सॅनिटायझर, मास्क वाटप असो वा कोरोनाविषयी जनजागृती करण्याचे काम सातत्याने सुरू ठेवले आहे. त्यामुळे कोरोनाच्या येणाऱ्या तिसऱ्या लाटेतही नागरिकांना सुरक्षित ठेवावे तथा रुग्णसंख्या वाढू नये याकरता ॲडव्होकेट विनायक बापू पोळ यांनी मास्क वाटपाचा कार्यक्रम आपल्या प्रभागात घेतला, ज्याची सुरुवात त्यांनी आपल्या जनसंपर्क कार्यालयापासून सुरू केली. यावेळी समाजसेवक शिवाजी खोपडे, सुशील गावडे, प्रशांत खोड, हितेंद्र पाटील, सूर्यकांत बांगर, विलास वाघमारे, गवळी काका, पाटीलताई, देवरेताई, बबिताताई, काळेताई, नंदाताई, झुंबरताई, खातोडेताई, शोभा कोले, सचिन बारक्या कांबळे, अमित, महेंद्र सिंग इत्यादी कार्यकर्ते आणि रहिवासी उपस्थित होते. यावेळी निवेदिता पोळ यांनी घरोघरी जाऊन स्थानिक नागरिकांना मास्कचे वितरण केले, तसेच त्यांना कोरोनापासून बचाव करण्याचे आवाहन देखील केले. तसेच अन्य कार्यकर्त्यांनी देखील स्थानिक नागरिकांना मास्कचे वितरण केले. याविषयी काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले की,
नमस्कार. आज या ठिकाणी प्रभाग क्रमांक 16मध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आदरणीय लोकनेते गणेशजी नाईक साहेब, ऐरोलीचे प्रथम आमदार संदीपजी नाईक साहेब, माजी खासदार संजीवजी नाईक साहेब यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी मास्क वाटपचा कार्यक्रम आपण आयोजित केला आहे. तसेच तात्या तेली साहेब यांच्या आशीर्वादाने मी प्रभाग क्रमांक 16मध्ये काम करीत आहे. लॉकडाऊनचा काळ हा 2019पासून चालू झाला आहे. त्यापासून आम्ही गणेश नाईक दादांच्या माध्यमातून मास्क वाटप झालं, सॅनिटायझर वाटप झालं, आर्सेनिक अल्बम 30 यांच्या गोळ्यांचं पण वाटप केलेलं आहे. तसंच केंद्र शासनाने 18 प्लसच्या पुढे नागरिकांना लसची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. आपल्या इथे ऐरोलीमध्ये राजमाता जिजाऊ रुग्णालय, तिथे पुन्हा सेक्टर 8मध्ये काचेची शाळा आहे, सेक्टर 14मध्ये या ठिकाणी 18च्या पुढच्या नागरिकांना सर्वांना लसीचं उपलब्ध करून दिलं आहे. आणि आज या ठिकाणी आपण मास्कचा त्या अनुषंगाने आपण आज मास्क वाटपचा कार्यक्रम केलेला आहे. तसेच दादांनी, गणेश नाईक दादांनी लॉकडाऊनच्या काळापासून गरजू नागरिकांना आपण वॉर्डामध्ये 500 अन्नधान्याचं वाटप केलेलं आहे. त्यामुळे दादांचे मी खूप आभार मानते प्रभाग क्रमांक 16च्या वतीने सुद्धा. तसेच उपस्थितीत शिवाजीदादा खोपडे, ॲडव्होकेट बापू पोळ, बबिताताई, देवरेताई, सूर्यकांत बांगर काका, विलास वाघमारे काका, पांडूदादा, आपल्या झुंबरताई, नंदाताई, खतोडेताई यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम त्यांनी मला सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचे खूप आभार मानते व धन्यवाद देते व इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ऐरोली विधानसभेचे आमदार लोकनेते गणेशजी नाईक साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि या ऐरोली विधानसभेचे प्रथम आमदार संदीपजी नाईक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टी नवी मुंबई आणि लोकनेते गणेशजी नाईक साहेब चॅरिटेबल ट्रस्ट नवी मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी कोरोना विषाणूचा प्रादुर्भाव लक्षात घेता विविध ठिकाणी विविध उपाययोजना चालू असताना अतिशय महत्त्वाचा घटक म्हणजे मास्क वापरणे आणि या मास्कचं वाटप करत असताना प्रभाग क्रमांक 16मध्ये आज या ठिकाणी प्रत्येक घरामध्ये आणि घरातील प्रत्येक व्यक्तीला मास्कचं वाटप करण्यात येणार आहे. प्रभाग क्रमांक 16मध्ये साधारणतः 7 ते 8 हजार मास्कचं वाटप करण्यात येणार आहे. या अगोदर गेल्या आठवड्यामध्येच लॉकडाऊनमुळे ज्यांच्यावर बेकारीची कुऱ्हाड कोसळलेली आहे आणि जे या प्रभागामधील गरजू व्यक्ती आहेत, ज्यांचं हातावरती पोट आहे, अशा लोकांना अन्नधान्य वाटपाचा कार्यक्रम करण्यात आला, त्यांना मदतीचा हात देण्यात आला. ज्या या नवी मुंबईतील नागरिकांनी आदरणीय नाईक साहेबांना त्या ठिकाणी नेतृत्व करण्याची संधी दिली आणि त्यांच्यावरती विश्वास दाखवला, या विश्वासाला सार्थ ठरत आदरणीय नाईक साहेबांनी एक या नवी मुंबईमधील नागरिकांवर ज्या ज्यावेळी संकट आलेलं आहे त्या त्या वेळेला मदतीचा हात आदरणीय नाईक साहेबांनी नागरिकांना दिलेला आहे.
सर्वांना नमस्कार. मी समाजसेवक ॲडव्होकेट बापू पोळ. या ठिकाणी आजचा जो कार्यक्रम आहे, भारतीय जनता पार्टी नवी मुंबई व गणेश नाईक चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत मास्क वाटप, हा जो मास्क वाटपचा कार्यक्रम आहे संपूर्ण नवी मुंबईमध्ये संपूर्ण प्रभागामध्ये म्हणजे वॉर्ड जवळपास 111 वॉर्ड आणि त्याच्यामध्ये प्रभाग क्रमांक 16 सर्व वॉर्डामध्ये मोफत मास्क वाटपचा कार्यक्रमाला सुरुवात आपण कालपासून केलेली आहे. आणि यापूर्वी गेली 2 वर्षापासून करोनाचा काळ चालू आहे. पहिली लाट आली करोनाची, भयभीत, दुसरी लाट आली, लोक भयभीत, आता तिसरी लाट येईल अशासाठी आपल्याला एकच उपाययोजना आहे, ते म्हणजे मास्क. मास्क याच्यासाठी ते म्हणजे आपलं कवच, सोशल डिस्टन्स ही महत्त्वाचं आहे आणि मास्क वापरणं फार महत्त्वाचं आहे. यापूर्वी गणेश नाईक साहेबांनी गेल्या 2 वर्षापासून नवी मुंबईतील प्रत्येक गरजू लोकांना, मग लाखो लोकांना मास्क वाटपचा कार्यक्रम केला. त्याच्यानंतर लाखो लोकांना, गरजू लोकांना ज्यांच्या हातावरती पोट आहे अशा लोकांना धान्य वाटप केलं. असे 4 टप्पे टोटल नवी मुंबईमध्ये धान्य वाटपाचे झालेले आहेत आणि मास्क वाटपाचे पण जवळपास 4 टप्पे झालेले आहेत. हा चौथा टप्पा आपला मास्क वाटपाचा कार्यक्रम चालू आहे. आणि अशा प्रकारे खरोखर नवी मुंबईत सर्व लोकांना जे कुटुंबाचे प्रमुख आहेत ते माननीय गणेश नाईक साहेब यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण नवी मुंबईत कार्यक्रम चालू आहे. आणि अशाच प्रकारे माननीय गणेश नाईक साहेब झाले आणि संपूर्ण नाईक कुटुंब झालं, त्याचप्रमाणे आनंद सुतार साहेब झाले, त्यानंतर सुधाकर सोनवणे झाले आणि आपल्या प्रभागातले जे आपले आपले हितचिंतक आहेत समाजसेवक खोपडे साहेब झाले, विलास वाघमारे साहेब झाले, बांगर साहेब झाले, पांडुदादा झाले, त्याचप्रमाणे माझे जे मित्रमंडळी आहेत मानवसारा मित्रमंडळाचे आपले सर्व सदस्य आहेत, त्याप्रमाणे दत्तगुरू मित्रमंडळाचे सर्व सेवक आहेत, यांच्या माध्यमातून आम्ही प्रभागामध्ये जे काही मार्गदर्शन आणि आदेश आम्हाला आदेश येणार गणेश नाईक साहेबांकडून त्याप्रमाणे मी लोकांसाठी रात्रंदिवस काम करतो. मग कोणाला ॲम्ब्युलन्सची गरज लागो या कोणाला हॉस्पिटलमध्ये मदत लागो या कोणाला कुठलीही सुविधा म्हणजे गरजेची आहे यासाठी आम्ही रात्रंदिवस सेवा करत असतो. आणि अशा प्रकारे गणेश नाईक साहेबांचा आमच्या पाठीशी हात आहे. आम्ही त्यांना खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो, त्यांचे आभार व्यक्त करतो. अशाच प्रकारे आमच्या पाठीशी त्यांचा हात असावा, डोक्यावरती हात असावा, परमेश्वर त्यांना उदंड आयुष्य देवो. आणि या प्रकारे पुन्हा एकदा धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.